नेपाळी तोंडाच्या काय बोलतो? अंगवस्त्र कुठून येतात आम्हाला माहिती आहे. तू का वास घ्यायला गेला का?
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एका पदासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या, असा खळबळजनक आरोप शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केला आणि त्यानंतर राजकारण चांगलंच तापलं. ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी यात उडी घेत नीलम गोऱ्हे यांच्यावर तुटून पडले. दरम्यान हे सगळे आरोप प्रत्यारोप होत असतानाच आता मंत्री नितेश राणे यांनी यात उडी घेत उद्धव ठाकरेंबाबत खुलासा केला. राणे म्हणाले की उद्धव ठाकरे स्वतःच्या पैशानं कधीच काही घेत नाही, ते कधी हॉटेलचं बिलही भरत नाही. इतकंच काय तर ठाकरे अंतर्वस्त्राचे पैसे सुद्धा स्वतःच्या खिशातून देत नाही. हवं तर मी दुकानाचं देखील नाव सांगू शकतो, असं म्हणत नितेश राणे यांनी निशाणा साधला होता.
उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांनी आजपर्यंत स्वतःच्या पैशांनी साधं जेवले पण नाही आहेत, हॉटेलचं बिल पण ते देत नाहीत, घरातल्या AC पण व्हिडिओकॉनचे लावलेले आहेत आणि म्हणूनच दूतनं खासदारकी दिलेली होती. बाहेरगावची तिकीट असो किंवा तर म्हणू नये पण अंतर्वस्त्राचे पण पैसे ते स्वतःने हाताने देत नाही. मी तुम्हाला दुकानाचं नाव देऊ शकतो.
यावर आता सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारे सोलापूरचे शिवसेना ठाकरे गटाचे शिवसैनिक अतुल भवर यांनी नितेश राणे यांचा खरपूस समाचार घेतलाय.
परत ते दीड फुट्या बोलला नेपाळी, तो काय म्हणतो की उद्धव ठाकरेचे अंगवस्त्र सुद्धा बाहेरून येतात, उद्धव ठाकरेंचे कपडे बाहेरच्या लॉन्ड्रीतून एक माणूस पाठवतो, त्यांची एसी बसवणारा दुसरा असतो. अरे तू काय नेपाळी वॉचमॅन आहे का मातोश्रीचा? अरे नेपाळ्या, तू काय मातोश्रीचा वॉचमॅन आहे का? का मातोश्रीवर 24 तास बसतो, लपून छपून बघतो कोण कुठे जातंय कोण कुठे जातंय? वॉचमॅन सारख्या तोंडाच्या, नेपाळी तोंडाच्या काय बोलतो? अंगवस्त्र कुठून येतात आम्हाला माहिती आहे. तू का वास घ्यायला गेला का? वास घेतो का उघडून? नालायका, काय बोलाव तू? आमदार आहे, एक मंत्रिमंडळात तुला स्थान दिले, तुझी लायकी खरं मंत्रीपद बसण्याची सुद्धा नाही, वॉचमॅन की करायची लायकी आहे तुझी नेपाळ्या. आणि म्हणे उद्धव ठाकरेंचे अंगवस्त्र सुद्धा बाहेरून येतात. काय बोलाव, काय ही नालायक असली अवलाद जन्मली या महाराष्ट्राच्या, या टाकून दिलेली अवलाद. काय सांगावं आता, एवढा राग येतो आम्हाला. असली दळभद्री अवलाद जन्मली या महाराष्ट्रात. खरं या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे ही असली पिलावळ जन्मली. पण आम्ही शिवसैनिक तुमचा प्रत्येकाचा समाचार घेणार. कितीही या अंगावर सगळ्याला पुरणार आणि उरणार फक्त शिवसैनिक. काही बोलणार आणि आम्ही शांत बसणार.
Bureau report, Maharashtra news 24.